Gondia जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याला खासदार प्रफुल्ल पटेल यांनी संबोधित केले. तर आगामी विधानसभा निवडणुका पाहता अजित पवार गटाने महायुतीत असताना देखील आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील यासाठी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून ज्या ठिकाणी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे आमदार आहे अशा विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांना कामाला लावण्यासाठी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले जात असल्याचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सांगितले आहे.
लाडकी बहीण योजना एकदम यशस्वी योजना आहे, अभिनव योजना आहे. आपल्या भगिनीला एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत जे लाभ मिळणार आहे आणि त्याच्या पुढेही पासष्टच्या नंतरही बाकी योजनाच्या अंतर्गत लाभ मिळत राहणार आहे. ही आता पोटदुखी आमच्या विरोधकांना झाली आहे. अशी योजना, इतकी चांगली योजना शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा वीज बिल माफ, फ्री वीज, साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत दिवसात वीज, अनेक बाकीच्या आता तरुणांना जे मानधन स्टायपंड म्हणून मिळणार आहे सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार ज्या श्रेणीचा तरुण असेल तर हे सगळं स्वाभाविक आहे की हे आता त्यांना असं वाटते की आता पायाखालीची जमीन खसकून राहिली आहे, त्यामुळे असा आरोप करतात. आणि एक मी तुम्हाला नक्की सांगतो की MAHARASHTRA मध्ये अजित पवार जे व्यक्ती आहे ते अतिशय फायनान्स विभागाला अति गांभीर्यानं समजून काम करत असतात. पैसे MAHARASHTRA च्या तिजोरीमध्ये असेल तरच ते योजना द्यायला तयार राहतात. ही अजितदादाची ख्याती आहे. पण त्यांनी ही योजना देऊन सुद्धा बजेटमध्ये तरतूद करून ते तोटा नाही असंही त्यांनी व्यवस्था केली आहे. त्यामुळे विरोधकांच्या तोंड
या मेळाव्याला संबोधित करताना आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या सोळाशे कोटी रुपयांच्या विकास कामांची आठवण कार्यकर्त्यांना करून देत आपली विकास कामे गावागावांपर्यंत पोहोचवण्याच्या सूचना दिल्या आहेत.
मी पूर्ण पंधरा वर्षाचे आकडे घेतलेले आहेत. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत साडेतीन वर्षामध्ये मी या मतदारसंघामध्ये सोळाशे कोटीचे कामं केले. मला फक्त साडेतीन वर्ष मिळाले, ते सुद्धा मी त्या कामासाठीच खर्च केलेले आहे. फक्त काही चुका आमच्यापासून होतात की आमदार साहेब फिरत नाही, आमदार साहेब येत नाही. आमदार साहेब जर इकडेच फिरत राहिले तर तिकडे ते मुंबईचे पैसे घरापर्यंत येत नाही. हे मी तुम्हाला सांगतोय, आमदार असले काय, आमदार नसले काय, गावामध्ये विकास होणं महत्वाचं आहे. कारण तुमची अपेक्षा आमदार असतात की गावात विकास झाला पाहिजे, गावातली सिंचन क्षमता वाढली पाहिजे.
या मेळाव्यात सडक अर्जुनी तालुक्यातील हजारो महिला पुरुष कार्यकर्त्यांनी हजेरी लावली असून आगामी विधानसभा निवडणुकीत देखील आपणच या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करावे अशी विनंती कार्यकर्त्यांनी आमदार चंद्रिकापुरे यांना केली आहे. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.